नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे बायोलॉजिक्स औषधे. बायोलॉजिक्स औषधे ही एक प्रकारचे इंजेक्शन्स आहेत, जे की अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीज ह्या आजारामध्ये वापरली जातात. त्याबद्दल आपण आज जाणून घेऊ. आपली इम्युनिटी हायपर रिॲक्टिव्ह झाल्यामुळे स्वतःच्याच पेशींच्या विरोधात काम करते. अशा आजारांना ऑटो इम्युन डिसिजेस म्हणतात आणि अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि क्रोन्स डिसीज हे ह्याच प्रकारचे आजार आहेत. ह्यामध्ये एक पर्टिक्युलर ॲक्टिव्ह इम्युन फॅक्टर असतो, ज्याला ट्युमर नेक्रोसिस फॅक्टर अल्फा म्हणतात, टी एन एफ अल्फा. ह्या टी एन एफ अल्फामुळे आपली इम्युन सिस्टीम आपल्याच पेशींच्या विरोधात ऍक्ट करत असते. बायोलॉजिक्स इंजेक्शन्स हे एक अँटीबॉडीज आहेत, हे एक औषध आहेत, जे की ह्या particular T N F alpha ह्या फॅक्टरला कंट्रोलमध्ये ठेवतात, त्याला ब्लॉक करतात आणि आपल्या इम्युनिटीला चेक करतात. बायोलॉजिक्स इंजेक्शन्सचे दोन प्रकार असतात. एक आहे इन्फ्लिक्सिमॅब, जे की आपल्याला इंट्राव्हिनस पद्धतीने दिलं जातं आणि दुसरं आहे अडालिमुमॅब, जे की आपल्याला स्किनच्या खाली सबक्युटॅनियस इंजेक्शन्स दिले जातात. बायोलॉजिक्स इंजेक्शन्स देण्या अगोदर काही चाचण्या आपल्याला कराव्या लागतात, ज्या की ब्लड चाचण्या असतात, रक्ताच्या चाचण्या असतात, छातीचा एक्सरे असतो, टीबी पहिलं झालेला आहे किंवा टीबी गुप्त स्वरूपात शरीरात कुठं लपलेला आहे का हे बघण्यासाठी पण टेस्ट असते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला वॅक्सिनेशन्स पण डॉक्टर सजेस्ट करतात, ज्याच्यामुळे फ्युचरमध्ये काही इन्फेक्शन्स होऊ नये. बायोलॉजिक्स इंजेक्शन्स हे काही आठवड्याच्या गॅपनी दिले जातात, जसं की अडालिमुमॅब हे इंजेक्शन दर दोन आठवड्यांनी दिलं जातं आणि इन्फ्लिक्सिमॅब हे इंजेक्शन पहिलं इंजेक्शनच्या नंतर दोन आठवड्यांनी, मग सहा आठवड्यांनी आणि मग दर दोन महिन्यांनी दिलं जातं. आता आपण जाणून घेऊ की बायोलॉजिकल इंजेक्शन देण्या दिवशी आपण काय काळजी घेतली पाहिजे. पहिली, बायोलॉजिकल इंजेक्शन्स घ्यायला जाते वेळेस सोबत कोणीतरी असावं, नातेवाईक किंवा मित्र असलं पाहिजे. दुसरं, स्वतःहून गाडी चालवू नका, तुमच्या मित्राला किंवा गाडी हायर करून जा. तिसरं, बायोलॉजिक इंजेक्शन्सच्या दिवशी हायड्रेशन चांगलं पाहिजे, पाणी भरपूर पिलं पाहिजे. चौथं, जर तुम्हाला कोणतं इन्फेक्शन असेल तर तुमच्या डॉक्टरांना जरूर कळवा, कारण जर काही इन्फेक्शन्स असतील त्याच्यामध्ये बायोलॉजिकल इंजेक्शनचा डोस आपल्याला देता येत नाही. पहिलं ते इन्फेक्शन कंट्रोल करायला लागतं आणि मग आपल्याला इंजेक्शन देता येतं. आता आपण जाणून घेऊ इन्फ्लिक्सिमॅब जे I V through intravenous आपल्याला दिलं जातं त्याच्यात काय काय प्रिकॉशन्स घेतले जातात. जेव्हा इन्फ्लिक्सिमॅब हे इंजेक्शन द्यायचं असतं तेव्हा त्याच्या अगोदर वेगवेगळ्या प्रकारचे काही दोन तीन इंजेक्शन्स दिले जातात, त्याच्यामुळे इन्फ्लिक्सिमॅब इंजेक्शन्सचे रिॲक्शन येऊ नये किंवा आले तरी ते माइल्डर स्वरूपाचे असावे म्हणून. इन्फ्लिक्सिमॅब इंजेक्शनच्या वेळेस तुम्हाला एका मॉनिटरशी कनेक्ट केलं जातं, त्याच्यावर तुमचा पल्स, बीपी आपल्याला दिसतो.
हे इंजेक्शन स्लोली तीन ते चार तासामध्ये दिलं जातं आणि ह्याच्यासोबत दर तीस मिनिटाला नर्स किंवा डॉक्टर तुम्हाला चेक करतात. जर इंजेक्शन्स देते वेळेस तुम्हाला छातीत गच्चपणा वाटत असेल किंवा दम लागल्यासारखा वाटत असेल किंवा स्किनवर काही रॅश आलं किंवा डोकं दुखणं, चक्कर येत असेल तर तुमच्या डॉक्टरांना त्वरित कळवा. बऱ्याच वेळेस इंजेक्शन घेतल्यानंतर अर्धा एका अर्धा एका तासासाठी पेशंट्सला गरम असं जाणवतं. आता आपण जाणून घेऊ अडालिमुमॅब इंजेक्शन बद्दल. अडालिमुमॅब हे इंजेक्शन सबक्युटॅनियसली म्हणजे स्किनच्या खाली दिलं जातं. आता अडालिमुमॅब इंजेक्शनचा पहिला डोस जनरली हॉस्पिटलमध्ये घेण्याचा सल्ला दिला जातो. त्याच्यानंतर पंधरा ते तीस मिनिट ऑब्झर्व केलं जातं आणि त्याच्यानंतरचे डोस हे तुमच्या ओपीडी मध्ये पण आपण घेऊ शकतो. बायोलॉजिक इंजेक्शन्स बद्दल काही महत्वाचे पॉइंट्स. नंबर एक, बायोलॉजिकल इंजेक्शन्स हे प्रेग्नन्सीमध्ये सेफ आहेत. त्याच्यामुळे जर कोणत्या लेडीजला प्रेग्नंट व्हायचं असेल आणि त्या बायोलॉजिक्स इंजेक्शनवर असतील तर ते बंद करण्याची आवश्यकता नाही. पण जेव्हा बेबी बॉर्न होईल तेव्हा पहिले सहा महिने बेबीला लाईव्ह वॅक्सिन्स देण्याचं टाळलं जातं. दोन नंबर, बायोलॉजिकल इंजेक्शन्सला आपली इम्युनिटी कधी कधी ओव्हर पॉवर करते आणि त्या इंजेक्शन्सच्या अगेन्स्ट इम्युन फॅक्टर तयार करून इंजेक्शन्सची इफिकसी कमी करते. हे होऊ नये ह्याच्यासाठी कधी कधी बायोलॉजिक्स सोबत दुसरे औषधं पण दिले जातात, त्याच्यामुळे ह्या इंजेक्शन्सची इफिकसी कमी होत नाही. तिसरा पॉइंट, बायोलॉजिक्समध्ये इन्फ्लिक्सिमॅब हे जे इंजेक्शन आहे हे जर कोणी हार्टचे पेशंट्स असतील तर त्याच्यामध्ये इन्फ्लिक्सिमॅबचा डोस हा ऍडजस्ट केला जातो. आता आपण जाणून घेऊ की बायोलॉजिकल इंजेक्शन्समध्ये साईड इफेक्ट काय होऊ शकतात. सगळ्यात पहिलं, इन्फ्लिक्सिमॅब किंवा अडालिमुमॅब जेव्हा आपण देतो तेव्हा काही रिॲक्शन्स येऊ शकतात. दोन नंबर, ह्याच्यामध्ये इन्फेक्शनची रिस्क नॉर्मल पॉप्युलेशनपेक्षा थोड्या प्रमाणात वाढलेली असते. तिसरं रेअर साईड इफेक्ट म्हणजे कधी कधी आपली इम्युनिटी ही अँटीबॉडीजच्या अगेन्स्ट तर काम करतेच, पण कधी कधी ओव्हर रिॲक्ट पण होते आणि रेअरली ह्याच्यात लिम्फोमा नावाचा एक प्रकार होऊ शकतो, पण तो लाखोंमध्ये एकाला होतो. त्याच्यामुळे बायोलॉजिक इंजेक्शन्सचं बेनिफिट हे रिस्कपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहे. जर बायोलॉजिक्स इंजेक्शन बद्दल तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.